हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजचा दिवस तुम्हाला एकदम आनंदाचा जावो.
पूजा ऋतू ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आता जवळपास सकाळचे चार वाजले. आम्ही मस्त साडी वगैरे घालून तयारी झाली आमची आणि
सकाळीच तयार झालोय आम्ही, स्वयंपाकाला पण लागलोय. ऑलमोस्ट अर्धा झालाय, अर्धा बाकी आहे, होईल थोड्या वेळात.
हा हम्म. आता पाच वाजता पूजेसाठी जायचंय ताईंना आणि दादांना.
पूजेसाठी पण जायचंय आणि
तर पूजेसाठी आपल्याला नैवेद्य दाखवावा लागतो पुरणपोळीचा, तर त्यासाठी आम्ही डाळ शिजवली आहे, भात पण झालाय आणि साराची पण तयारी ऑलमोस्ट झालीच आहे.
पुरणपोळीचा. भात पण झालाय,
आणि बराचसा स्वयंपाक आता होईल हळूहळू, अर्धा तास होऊन जाईल ना.
होईल अर्धा एक अर्धा तास होऊन जाईल.
हम्म.
तुम्ही कंटिन्यू बघत राहा ब्लॉग.
हा, ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघा.
या चहा घ्यायला या सर्वजण, सकाळी सकाळी मस्त.
या सगळेजण मस्त चहा प्यायला. ओ या ना.
घ्या घ्या चहा घ्या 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 सगळ्यांनी चहा घ्यायला या.
<laughs> खूप गर्दीत आम्ही चहा घेतोय. हे डाळीचं पाणी आहे ना, अच्छा, साराचा मसाला.
हां, साराचा मसाला
म्हणजे आता सारा आपला पाच एक मिनिटात रेडीच होईल.
सगळं झालं आता, फक्त सार आणि दोन तीन पोळ्या बाकी, त्या नैवेद्यापुरता करून घेऊ.
हम्म, नैवेद्य. मेथीची भाजी झाली आहे, याच्यामध्ये कुकरमध्ये भात झालाय, ऑलमोस्ट सगळं झालेलंच आहे. आता इथे आपले नैवेद्य भरून झालेले आहे. ऋतुताईंना मंदिरात जायचे, त्यामुळे ती सगळी तयारी चालू होती.
चला जातो आम्ही पुढचं तिकडं अभिषेक करायला. तुम्ही बघत राहा पुढचं तिकडचं दुसरीकडे घेतो व्हिडिओ.
हा <laughs> शूट करा तिकडे पण. किती अंधार आहे अजून, अजून उजाडलेलं पण नाहीये. सा सकाळचे साडेपाच वाजले आणि ऋतुताई, अमोल भाऊ, मम्मी सगळेजण चालले मंदिरामध्ये तळ्यातल्या भैरवनाथाला अभिषेक करण्यासाठी. तिथे पूजा असते.
तर आता मी, मिस्टर आणि सासूबाई आम्ही तिघेजण तळ्यातल्या भैरवनाथ मंदिरात पूजा करण्यासाठी निघालो होतो. तिथे गेल्यानंतर मग आम्ही अभिषेकाला सुरुवात केली. गुरु देखील आमच्यासोबतच आले होते. सकाळी लवकर आलो होतो त्यामुळं गर्दी नव्हती. मग आमची पूजा वगैरे झाली, अभिषेक केला, आरती वगैरे झाली. त्यानंतर मग साधारण सात वाजले होते तोपर्यंत बाकीच्या भक्तांची पण गर्दी चालू झाली होती, कारण सर्व लोक पहिले इथे दर्शन घेतात, त्यानंतर मूळ सा त्यानंतर गावातील मंदिरात जाऊन दर्शन घेतात, कारण हे मंदिर खूप पुरातन आहे आणि ह्याच ठिकाणाहून भैरवनाथ महाराज आत्ता जिथे मेन मंदिर आहे त्या ठिकाणी स्थापन झाले होते. आणि आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता की इथे सर संपूर्ण डोंगर आणि फक्त झाडेच दिसतील. ह्या मंदिर खूप छोटं होतं, आता मंदिराचं बांधकाम चालू केलं आहे. या मंदिराला तळ्यातला भैरवनाथ असे म्हटलं जातं आणि जे समोर तुम्हाला डोंगर दिसतंय त्याला ढगा डोंगर असं म्हटलं जातं. या मंदिरातील भैरवनाथ महाराज आमच्या पूर्वजांवर म्हणजेच पाचोरे कुटुंबावर प्रसन्न झाले होते. त्यामागे देखील एक कथा आहे. त्यामुळे दरवर्षी इथे इथल्या पूजेचा पहिला मान आम्हाला दिला जातो. इथे सर्वात आधी आम पहिले आम्ही अभिषेक करतो, त्यानंतर बाकीचे दर्शनासाठी येतात. आणि त्याचबरोबर आमच्या घरी मानाच्या काठीचा देखील अभिषेक केला जातो. दरवर्षीप्रमाणे आमच्या पूर्वजांपासून ती काठी आमच्या घरी आहे.
चला आता इथे आपला किचन क्लीन करून झालाय, भांडी वगैरे पण घासून झाली आणि संपूर्ण स्वयंपाक झालेला आहे, निवद पाणी सगळं झालंय. ऋतुताई, अमोल भाऊ ते सगळे पूजा करायला गेलेले आहे आणि मला आता घरात बरीच काम आहे, झाडझूड करणं, फरशी पुसणं, रांगोळी काढणं, भरपूर काही तयारी बाकी आहे. अजून काठीची पूजा पण करायची आहे. तर ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघत राहा. तर हीच ती मानाची काठी. आता इथे स्वप्नील दादा, सुशांत दादा, अर्णव आणि शुभम दादा काठी स्वच्छ धुवून घेत आहे.
तुम्हाला आम्ही तीन पासून उठलोय, तुम्ही आता आले. काय राहू द्या,
<laughs>
झाली पूजा लवकर झाली आज, गर्दी नव्हती, नंतर आम्ही आल्यावर गर्दी झाली.
लवकर झाली ना? <laughs> काठी स्वच्छ झाल्यावर काठीला लाल वस्त्र कपडे म्हणून घालायचं असतं. आणि हे सगळे माझ्या मिस्टरांचे भाऊ आहे, चुलत भाऊ आहे. आज तुम्हाला आमची सासरची पूर्ण फॅमिली बघायला भेटणार आहे, त्यामुळे थोडासा संयम ठेवा. प्रत्येकाचे इंट्रोडक्शन, प्रत्येकाचं नाव काय असेल ते मी तुम्हाला सांगेलच थोड्या वेळात. इथे काठीला हार वगैरे चढव चढवताय अमोल भाऊ आणि स्वप्नील दादा आणि आम्ही सगळे बसलेलो आहे. सगळेजण बघतोय आम्ही काय चाललंय ते. प्रत्येकजण येत आहे, पाहुणे वगैरे, काकू काका सगळेजण घरी येत आहे. आता आपल्याला आपल्या मानाच्या काठीला घराजवळ स्थापित करायचं आहे, त्यासाठी ती उभी करावी लागते आणि उभी केल्यानंतर ती पडू नये म्हणून तिला वरती खिडकीजवळ बांधताय स्वप्नील दादा आणि खाली पण सगळ्यांनी तिला सपोर्ट वगैरे दिलेला आहे. आता यानंतर अमोल भाऊ मस्त काठीजवळ डेकोरेशन करत आहे गुलाबाच्या पाकळ्यांनी आणि नागलीच्या पानांचं. बघू शकता तुम्ही किती छान डेकोरेशन केलंय. हे स्वप्नील दादा आहेत, सगळ्यात मोठ्या काकांचे मोठा मुलगा आणि त्यांचा लहान मुलगा सुशांत भाऊ, ते अगरबत्ती ओवाळताय आणि माझे मिस्टर पण स्वस्तिक वगैरे काढताय.
ह्या मिस्टरांच्या काकू आहेत, म्हणजे आमच्या चुलत सासूबाई. इथे ऋतुताई आणि अमोल भाऊसुद्धा नैवेद्य वगैरे दाखवून पूजा करत आहेत. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी हळदी कुंकू लावून काठीची पूजा करायला सुरुवात केली. मिस्टरांना टोटल पाच आत्या आहेत, त्यापैकी तिघी जणी इथं आलेल्या आहेत. ह्या आशा आत्या अलिबागला राहतात आणि ह्या सुनीता आत्या ह्याही अलिबागला राहतात. त्यानंतर ह्या काकू आहेत आमच्या चुलत सासूबाई आणि ह्या आई आहेत, ह्या उल्हासनगरला राहतात, म्हणजे अशा आमच्या सासूबाईंची मम्मी आहे. त्यानंतर पूनमताई आणि त्यांचा मुलगा अर्णव, म्हणजे मिस्टरांची चुलत बहीण, आणि हे मामा आहेत लता आत्याचे मिस्टर. ह्या सगळ्या आमच्या सासूबाई आहेत आणि ह्या आत्या आहेत, निशा आत्या, सुनीता आत्या आणि आशा आत्या. ह्या आमच्या ननंदबाई आहेत, पूनमताई आणि अपर्णाताई, आणि ही त्यांची मुलं अर्णव आणि रिद्धी.
भैरवनाथ महाराज की जय.
खरं तर इतका वेळ नाही आहे तुम्हाला सगळ्यांची नावं सांगायला, पण आम्ही खूप छान टाईम स्पेंड केला सगळ्यांनी एकमेकांसोबत आणि खूप छान फोटोशूटही केलं, तुम्ही बघू शकता.
प्रमुख अतिथी लेट येणाऱ्या.
एक मिनिट एक मिनिट, नेहमीप्रमाणे पावडरचा थर बघायचा फक्त, एकदम एक तास मेकअपला लावलं.
हे बिना मेकअपचं बघायचं.
एवढा
ए, अगं तिला काहीच नाही आवरायला.
बघू का?
चला चला चला, जाऊ द्या, चला पटकन.
ह्या मिस्टरांच्या चुलत बहिणी आहेत श्रद्धाताई आणि गौरीताई, आमच्या नंदाच लागतात आणि खूप प्रेमळ आहे, आमचं खूप छान जमतं. आणि ह्या मिस्टरांची आती बहीण आहे शिवानीताई. ह्या पूनमताई आहेत आणि त्यांचा लहान मुलगा बनी, ते पण पूजा करताय. जशी आमची माहेरची फॅमिली आहे तशीच आमची सासरची फॅमिली ही खूप प्रेमळ आणि खूप जिव्हाळ्याची आहे आणि खूप फ्रेंडली आहे. खरं तर आमचं सगळ्यांचं एकमेकांशी खूप छान जमतं. चला आता आरतीला सुरुवात करूया. हे शुभम भाऊ आहेत, निशा आत्याचा मोठा मुलगा, आणि ते आता सगळ्यांना आरती देत आहे. आरती झालेली आहे आणि त्यानंतर अमोल भाऊंनी प्रसाद वाटपही केली. आम्ही सगळ्यांनी प्रसाद घेतल्यानंतर मग ऋतुताई आणि आम्ही आमच्या सगळ्या सासरच्या पाहुण्यांच्या पाया पडलो आणि सगळ्यांचे आशीर्वाद घेतले.
हे काय इकडे
नाही, सात जन्माचा अ सात जन्माचा हात नवरा पाहिजे असेल एकावन्न वेळेस पाया पाडायला लागतं. ये पटकन पटकन ये पटकन.
पाया पडायची सेरेमनी चालू आहे इथं.
सात जन्म हाच नवरा पाहिजे असेल तर एकावन्न वेळेस पाय पडायला लागेल.
पुरा.
का हाय का सांगा ना कोण आहे?
हे सर्व आमचे आनंद आहे सगळ्या जणी. तुम्हाला पहिल्यांदाच दिसतंय. सगळ्यात मोठ्या ह्या आहे. आणि
या काय नाव सांगा त्यांचं.
हा, नाव नाव सांगा.
मामी.
नाव सांगायला मला माहिती आहे. अपर्णाताई, दोन नंबरच्या पूनमताई, तीन नंबरच्या शिवानीताई आणि चार नंबर श्रद्धाताई.
आणि गौरीताई झोपलेलं आहे. चौवी बसायला काय गौरीताईला? रिद्धी. हाय कारण हाय.
आता आपल्याला आपली मानाची काठी भैरवनाथाच्या मंदिरात घेऊन जायची आहे. त्यासाठी आता ही काठी खाली घेतलेली आहे आणि प्रत्येकजण आपल्या खांद्यावर ही काठी घेऊन मंदिरात काठी घेऊन प्रवेश करताय. तुम्ही बघू शकता इथे मंदिरात काठी घेऊन आल्यानंतर महागणपतीला काठीचा स्पर्श करायचा, म्हणजे काठीला गणपतीला भेटवायचं. त्यानंतर मग ही काठी घेऊन आपल्याला भैरवनाथाच्या मंदिरात जायचं आहे. बाजूलाच भैरवनाथाचं मंदिर आहे, तिथेही आपल्याला काठीचा स्पर्श भैरवनाथ महाराजांना करायचा आहे आणि सगळ्यांनी तिथेही दर्शन घेतले. भैरवनाथ महाराजांचा जय जयकार केला, फोटोशूट केलं. तुम्हाला इथे बघायला भेटेलच सगळं, बघत राहा.
बोला भैरवनाथ महाराज की.
आता आपण इथे काठी स्थापित केलेली आहे, बघू शकता तुम्ही इथे झाडाजवळ. यानंतर जोगेश्वरी माता जी भैरवनाथ महाराजांची पत्नी आहे त्यांचंही आम्ही दर्शन घेतलं आणि सगळी फॅमिली आम्ही मंदिरामध्ये जरा वेळ बसलो, फोटो वगैरे काढले. आणि हे बघा किती छान गणपतीची मूर्ती आहे, भैरवनाथाचं मंदिर किती मोठं आहे, किती मोठं पटांगण आहे. आणि आज खूप मोठी जत्रा आहे आमच्या सिन्नर गावामध्ये, कारण भैरवनाथ महाराज आमच्या सिन्नरचे ग्रामदैवत आहे. त्यानंतर आता आम्ही सगळे इथे घरी आलेलो आहे आणि सगळे खूप थकले होते. आमच्यामध्ये सगळ्यात मोठे स्वप्नील दादा आहेत, तर त्यांनी आम्हाला सगळ्यांना पार्टी दिली. मस्त गरम गरम पाववडे आणि भेळीचे पॅकेट्स ते सगळ्यांसाठी घेऊन आले. आम्ही सगळे मस्त गप्पा मारता मारता सगळे गोळ्या मेळ्याने मस्त खात होतो. खूप मजा आली सगळ्यांसोबत आणि खूप छान टाइम स्पेंड केला आम्ही. खूप दिवसानंतर सगळे एकत्र आलेले होते, त्यामुळे आई पण खूप खुश होत्या. त्यांच्या सगळ्या नंदा पुतणे वगैरे सगळे घरी आले होते. खरं तर आज आमचे सासरे असते ना तर त्यांना हे सगळं बघून खूप आनंद झाला असता आणि आम्ही सगळ्यांनी खूप आठवण काढली त्यांची. आणि इथे मस्त मामांची, मामांच्या मुलांची, मामीची मस्त ग्रँड एंट्री झालेली आहे.
हे बघा, इथे मिस्टरांचे मामा वगैरे सगळे आलेले आहेत. त्यानंतर सगळेजण आम्ही मस्त बसून गप्पा वगैरे मारल्या आणि यानंतरचाही ब्लॉग तुम्हाला पुर पुढे येईलच. ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आईंची सासरची फॅमिली दिसली. आता पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आईंची माहेरची फॅमिली दिसणार आहे. नाथाचा रथ उत्सव आणि यात्रा बरंच काही आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, पुढच्या पार्टचीही वाट बघा. आता आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन पार्टमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.